नगर परिषद निवडणुकीचा निकाल एकवीस डिसेंबर रोजी जाहीर होणार असल्याने कोण विजयी होणार याबाबत तर्कवितर्क लावले जात आहेत. समर्थक आणि विरोधक विजयाचे दावे करीत आहेत. असे असले तरी नऊ वर्षानंतर झालेली यंदाची नगर परिषद निवडणूक आजी माजी आमदारांचे भवितव्य निश्चित करणार आहे. त्यामुळे कोणाची सत्ता बसते यापेक्षा कोणाचा नगराध्यक्ष बाजी मारतो याकडे लक्ष लागले आहे. माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांनी विधानसभेतील पराभवानंतर मित्रपक्ष शिवसेनेत प्रवेश करत शिवसेनेने स्वबळावर निवडणूक लढवून खासदार स्मिताताई वाघ, आमदार अनिलदादा पाटील आणि माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील यांना आव्हान दिले आहे. तिघांविरुद्ध एकटा लढल्याने बाजी कोण मारते त्यावर आजी माजी आमदारांचे भविष्य निर्भर करणार आहे. शहर विकास आघाडीचा नगराध्यक्ष व बहुसंख्य नगरसेवक निवडून आले तर अमळनेर शहरावर आमदाराचे वर्चस्व सिद्ध होईल. मात्र माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांच्या शिवसेनेला यश आले तर निष्पर्ण झाडाला पालवी फुटून झाड पुन्हा नव्याने भरून डेरेदार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे निवडणुकीदरम्यान विधानसभेप्रमाणे वाटपात काही दगाफटका होऊ नये म्हणून शहरातील नव्हे फक्त ग्रामीण भागातील विश्वासू कार्यकर्त्यांना वाटपाच्या कामात जुंपण्यात आले होते. त्यामुळे शहरी आणि ग्रामीण अशा दोन फळ्या निवडणुकीत महत्त्वाची भूमिका बजावत होत्या. त्याचवेळी शिवसेनेकडे मात्र यंत्रणा आणि नियोजनाचा अभाव दिसत होता. एकंदरीत दारुगोळा, पुरेसे सैन्य नसताना देखील शिवसेनेने आघाडीला निकाराने लढा दिल्याचे ठिकठिकाणाच्या प्रभागात चर्चा आहे. वीस रोजी प्रभाग क्रमांक एक अ ची निवडणूक झाल्यानंतर एकवीस रोजी निकाल जाहीर केला जाणार आहे. निवडणूक लढवणाऱ्या प्रत्येकाला विजयाची खात्री आहे, मात्र नोटा घेऊन हे मतदारांनी कोणाला कात्री मारली याची चर्चा शहरात जास्त होत आहे. हा येणार नाही तो येणार अशा पैजा लावल्या जात आहेत. त्यापेक्षा कोणत्या वार्डात किती अर्थार्जन झाले, कोणी किती वाटले याच्या जास्तच चर्चा रंगू लागल्या आहेत. सध्या उमेदवार निवडणुकीच्या दरम्यान झालेल्या खर्चाच्या हिशोबात करण्यात मग्न आहेत, तर मतदार मात्र आपल्या दैनंदिन जीवनाकडे वळला आहे. असे असले तरी मतदारांनी कोणाचा मागचा हिशोब पूर्ण केला हे एकवीस रोजीच समजणार आहे. अमळनेर तालुक्यातील मांडळ येथील गावठी कट्टा लावून महसूल पथकाला धमकवणाऱ्या मांडळ येथील संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून संबंधित आरोपींच्या घरी पोलिसांनी सर्च ऑपरेशन राबवले.
महसूल पथकाला धमकवण्यासाठी गावठी कट्टाचा वापर करण्यात आल्याने त्या व इतर शस्त्र शोधण्यासाठी भल्या पहाटे मारवड पोलिसांचे पथक मांडळ गावात पोहोचले आणि संशयित आरोपींच्या घरात सर्च मोहीम राबवली. उपविभागीय अधिकारी मयूर भंगाळे आणि डीवायएसपी विनायक कोते यांच्या सूचनेनुसार मारवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जिभाऊ पाटील हे स्वतः पोलीस उपनिरीक्षक Vinod Pawar, A S I Firoz Bagwan, head constable Sanjay Patil, Mukesh Salunkhe, Pravin Patil, Milind Borse, Sunil Agavane, Hemchandra Sabe, Vinod Sali, Amalner police स्टेशनचे मिलिंद सोनार, प्रशांत पाटील, विनोद संदानशिव, उज्ज्वल कुमार म्हस्के, उज्ज्वल पाटील आणि आर सी पी प्लाटूनचे अकरा कर्मचारी, महिला कर्मचारी यांनी दहा रोजी पहाटे अठरा वर्षीय आकाश उर्फ पप्पू जितेंद्र कोळी, तेवीस वर्षीय ऋषिकेश उर्फ दादू राजेंद्र कोळी तर अठरा वर्षीय सुमित महेंद्र कोळी यांना ताब्यात घेतले. दरम्यान अवैध वाळू वाहतूक करताना महसूल पथकाला गावठी कट्टा लावून जेसीबी पळवण्यात आले होते. एपीआय जिभाऊ पाटील, फिरोज बागवान आणि संजय पाटील यांनी धुळे जिल्ह्यातील कंचनपूर येथून ते जेसीबी जप्त केले आहेत. अमळनेर तालुक्यातील गांधली येथील रहिवाशी अतुल निंबाजी बाविस्कर हे बावीस वर्षाच्या खडतर सेवेनंतर तीस नोव्हेंबर रोजी भारतीय सैन्य दलातून सेवानिवृत्त झाले आहेत. सेवानिवृत्त निमित्त चार डिसेंबर रोजी गांधली गावातून वाजत गाजत त्यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी बाविस्कर यांचा संपूर्ण परिवार, नातेवाईक, ग्रामस्थ आणि सेवानिवृत्त सैनिकांची सुरक्षा रक्षक संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तत्पूर्वी अमळनेर रेल्वे स्थानकावर देखील अतुल यांचे भव्य स्वागत करण्यात आले. अतुल बाविस्कर यांचे सरपंच नरेंद्र पाटील, महेंद्र पाटील, रीताताई बाविस्कर यांनी स्वागत केले, तर खासदार स्मिताताई वाघ यांनी देखील शुभेच्छा दिल्या. अतुल बाविस्कर यांचे लहान बंधू राहुल पाटील हे देखील भारतीय सैन्य दलाच्या सेवेत आहेत. मोठा भाऊ सेवानिवृत्त झाला असला तरी लहान भाऊ मात्र बॉर्डरवर आपले कर्तव्य बजावत राहणार आहे. अमळनेर तालुक्यातील अमळगाव येथील समस्त तेली कल्याणकारी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने संत संताजी जगनाडे महाराजांची चारशे एकवी जयंती आठ डिसेंबर रोजी ग्रामपंचायत शाळा, ग्रामीण रुग्णालय आणि संस्थेच्या कार्यालयात विविध उपक्रमांद्वारे उत्साहात साजरी करण्यात आली. ग्रामपंचायत कार्यालयात लोकनियुक्त सरपंच गिरीश पाटील यांच्या हस्ते प्रतिमा पूजन व माल्यार्पण करण्यात आले. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, ग्रामस्थ उपस्थित होते. तर आदर्श विद्यालयात आणि ग्रामीण रुग्णालयात कर्मचारी वर्गाच्या उपस्थितीत संतांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. संस्थेच्या कार्यालयात प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी जयराम चौधरी, चंद्रशेखर चौधरी, परेश चौधरी, भूषण चौधरी यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते.
अमळनेर शहरातील आधार संस्थेतर्फे स्वामिनी प्रकल्पांतर्गत बचत गटातील सत्तर महिलांना आर्थिक साक्षर करण्यासाठी प्रशिक्षण देण्यात आले. मुंबई येथील सेबीचे सी ए राजेंद्र नेरपगार यांनी महिलांना आर्थिक नियोजन, उद्योग व्यवसाय, शेअर मार्केट, म्युच्युअल फंड तसेच गुंतवणुकीविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन अश्विनी भदाने यांनी केले. प्रशिक्षण सत्रासाठी विजयकुमार वाघमारे, डॉक्टर भारती पाटील व रेणू प्रसाद उपस्थित होते. जागतिक एड्स पंधरवडा जनजागृती कार्यक्रमाअंतर्गत I C T C ग्रामीण रुग्णालय अमळनेरतर्फे अमळनेर शहरातील रुक्मणी ताई कला वाणिज्य महिला महाविद्यालयात रेड रिबन क्लब अंतर्गत अश्वमेघ पाटील यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. यावेळी तसेच गुप्तरोग संदर्भात माहिती देण्यात आली. विविध सामाजिक उपक्रमात सक्रिय सहभागासाठी ओळखले जाणारे शिरपूर येथे कार्यरत अमळनेर तालुक्यातील अंमळगाव येथील रहिवासी पोलीस उपनिरीक्षक सुरेश सोनवणे यांनी स्वर्गवासी वडील भीमराव पांचाळ यांच्या पुण्यस्मरणार्थ मोफत डोळे तपासणी शिबिराचे आयोजन सतरा डिसेंबर रोजी आदर्श माध्यमिक विद्यालयात केले आहे. शंकरा I hospital, Anand Gujarat आणि वैष्णवी ऑप्टिकल्स चोपडा यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर घेण्यात येणार आहे. तरी अमळगाव व पंचक्रोशीतील नागरिकांनी याचा लाभ घेण्याचे आवाहन केले आहे.